भारतीय हवामानशास्त्र विभागाने I M D म्हटले आहे की, बंगालच्या उपसागरात मान्सूनपूर्वी हे या हंगामातील पहिले चक्रीवादळ आहे. रविवारी संध्याकाळपर्यंत तीव्र चक्रीवादळ बांगलादेश आणि लगतच्या पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर धडकणार. या चक्रीवादळाला रेमल असं नाव देण्यात आले आहे. या चक्रीवादळामुळे ताशी एकशे दोन किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सव्वीस ते सत्तावीस मे रोजी पश्चिम बंगाल, उत्तर ओडिसा, मिझोराम, त्रिपुरा आणि दक्षिण मणिपूरच्या किनारी जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या मच्छीमारांना सत्तावीस मेपर्यंत किनारपट्टीवर परत जाण्याचा आणि बंगालच्या उपसागरात न जाण्याचा सल्ला हवामान खात्याकडून देण्यात आला आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.